नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती बरेचसे शेळी पालनचे व्हिडिओ पाहतो. तर आज मी आहे आमच्या स्वतःचं शेळी पालन. हे फार्म जर तुम्ही बघितलं, हे तुम्हाला दिसतंय तेहतीस बाय चौवेचाळीसचं हे पूर्ण जाळी आहे आणि आतमध्ये लहान मोठ्या जवळ वीस पंचवीस शेळ्या आहेत. आपण पाहणार आहोत त्या शेळ्याविषयी सविस्तर माहिती या तुम्हाला दाखवतो. कशा पद्धतीने आपण जुगाडू पद्धतीने सुरुवात केलेली आहे. दोन तीन वर्ष जुगाडू पद्धतीने आपण हे शेळी पालन करतो. हे बा दरवाजा अशा पद्धतीने आतमध्ये आल्याच्या नंतर इथं तुम्ही कोंबडे बघा, गावरान कोंबडे दाखवा. तर हे आपल्याकडे गावरान कोंबडे आहेत. जवळपास आपल्याकडं एक दोनशे ते अडीचशे कोंबड्या होत्या, त्यामधले फक्त हे तुम्हाला प्युअर गावरान जातीचे हे कोंबडे दिसते. तर आता आपल्याकडे आठ कोंबडे आपण ठेवलेले आहेत आणि सध्या पावसाचं वातावरण सुरू आहे. पावसाच्या वातावरणामुळे आपण त्या ज्या कोंबड्या आहेत त्या विकलेल्या आहेत आणि आता आपण नंतर माल भरणार आहोत. तुम्ही इकडे जर बघितलं, आपल्या शेळ्या माल दाखवतो, या पाठीमागे शेळ्या आहेत आपल्या, पलीकडे तिकडे करड आहेत. आणि इथं जर तुम्ही बघितलं तर इथं तुम्हाला शेळ्या दिसतात. आणि हा जर तुम्ही बघितलं, जवळून दाखव, हा जो बोकड आहे हा ब्रीडिंगसाठी आपण विक्री करत आहोत. कोणाला जर पाहिजे असेल तर हा पूर्ण गावरान जातीचा, मारीत वगैरे नाही, पाठीमागच्या शिंग हे जे. आणि तुम्ही जर बघितलं असा ह्याचा जर बांधा बघितला तर मजबूत असा हा गावरान बोकड आहे. हा विक्री आहे. कोणाला जर पाहिजे असेल हे बघून घ्या, क्वालिटी वगैरे कशी आहे, एकदम गरीब आणि एकदम भारी. तर हा आहे जवळपास एक दीड वर्षाच्या पुढचा. तर हा विक्री आहे. कोणाला पाहिजे असेल शेतकऱ्यांना ब्रीडिंगसाठी किंवा काही कार्यक्रमासाठी तर हा तुम्ही खरेदी करू शकता. स्क्रीनवरती माझा नंबर आहे, त्या नंबरला कॉन्टॅक्ट करा. नंबरवर कॉल केल्याच्या नंतर त्याची किंमत त्याची किंमत आपण सांगितली जाईल. आणि ह्या आपल्या शेळ्या आहेत, तुम्ही जर बघितल्या. आणि अशा प्रकारे हे आपलं पूर्ण साईडने जर तुम्ही बघितलं तर जाळी लावलेली आहे. ही जा-, जाळी तुम्हाला जी दिसते तर ही जाळी आहे आपली, अं, सहा फुटाची, पूर्ण सहा फुटाची जाळी आहे आणि सिमेंट पोलचा यूज केलेला आहे. आणि हा कपडा तुम्ही जर ग्रीन बघितला तर हा असा वरती लावलेला होता, जवळपास म्हणजे दहा फूट हाईट होती होती, कोंबड्या बाहेर उडून जाऊ नये म्हणून. पण पावसामुळे ह्याचं संपूर्ण अशी अवस्था झालेली आहे. आणि आपण आतमध्येच उकांडा ह्यासाठी केलाय की ह्या ज्या लेंड्या तुम्हाला दिसतात, ह्या लेंड्या कोंबडे कोंबड्या त्यावरती बसून पूर्णपणे हा उकांडा पूर्णपणे भुसभुशीत करतात, जसं की गांडूळ खत असतं तशा पद्धतीने. ह्या लेंडीला फुटायला चार ते पाच वर्षे लागतं शेतामध्ये. तर ह्या लेंड्या पूर्णपणे कोंबड्या ह्याचा बुकटी करतात आणि हा आपल्या शेतासाठी उपयुक्त असा हा पूर्ण उकांडा आहे. आणि कोंबड्यांना आळ्या किडे ह्यामध्ये खायला भेटतात. आणि ह्या शेळ्या इकडे एक इकडे एक शेड आहे, तर यामध्ये शेळ्या असतात, यामध्ये कोंबड्या असतात. आणि इकडे जर बघितलं तुम्हाला इकडे दाखवतो मित्रांनो, इथं पिल्ले आहेत, पिल्ले बघा, इथून दाखवा, आता उघडाच नाही दरवाजा, आतून दाखव, इथे याजवळ.
अलीकडे दाखव. तर इथं बघा हे असे पिल्ले यामध्ये पूर्णपणे कोंडलेले. तर जवळपास इकडे पण आहे. हा, तर अशा प्रकारे हे जुगाडू पद्धतीचं शेळी पालन आहे. असे हे छोटे पिल्ले आणि हे पूर्णपणे फार्म आपल्याला आता दुरुस्त करायचंय. बऱ्याच दिवस झाले दुरुस्त करायचंय करायचंय म्हणतो, पण वेळ भेटाना. हे पूर्णपणे उचकून काढायचंय. उन्हाळ्यामध्ये हे जसं एकदम सुसज्ज असं आपण हे पूर्ण म्हणजे फार्म बनवणार आहेत. पूर्णपणे शेळ्यांना वेगळा कप्पा, कोंबड्यांना वेगळा, पिल्लांना वेगळा. तर अशा प्रकारे तुम्ही हे आपलं इथं प्रकारे हे पालन आहे. आणि अजून एकदा सांगतो मित्रांनो, हे गावरान जातीचं ब्रीडिंगसाठी नंबर आहे, प्युअर गावरान. तुम्ही पहा त्याचा बांधा एकदम जवळून असं थोडं दाखव शूट करून. तर हे अशा प्रकारे हे बकरं आहे, पूर्ण ब्लॅक, कुठेही चट्टा वगैरे नाही. तर असं हे बकरं आपल्याकडे विक्री आहे. कोणाला पाहिजे असल्यास संपर्क करा. आणि शेळी पालन जर तुम्हाला करायचं असेल तर छोटेखानी सुरुवात करायची मित्रांनो. ही एकदम आपण साध्या पद्धतीने बांबूने बांधून, जुनाच कोटा, जुनच सगळं, आणि फक्त एक गव्हाण, एवढा गव्हाणीला खर्च केला होता. आणि सगळ्या शेळ्या ह्या आपल्या घरच्याच आहेत. एक दोन शेळ्यापासून एवढ्या शेळ्यात. आणि सुरुवात करायची असेल तुम्ही ते एक दोन शेळ्यापासून सुरुवात करा, भरपूर शेळ्या वाढतात. आणि असं साध्या पद्धतीने तुम्ही जर गावरान शेळी पालन केलं तुम्हाला चांगलं बेनिफिट राहू शकतं. आणि साईडचं शेड वगैरे साधी जाळी मारायची साईडनी, असं तुम्ही करू शकता. तर एकदम छोटेखानी ह्याला कुठलाही खर्च नाही, एकदम नॉर्मल खर्चामध्ये केलेलं हे शेळी पालन आहे मित्रांनो. तर आता थोडी म्हणजे चिडचिड व्हायला लागली. तर खाली जर बघितलं तुम्ही थोडी राड झाली. ह्यांना अशी राड आपल्या फार्मवरती नाही झाली पाहिजे, आपली इथं झालेली आहे. तर हे ह्यासाठी दाखवतो की हे आपलं स्वतःचं फार्म आहे मित्रांनो. बऱ्याचशा शेळ्या आपण काही विकल्या, कारण इथं अडचण जागा कमी पडायला लागली त्यामुळं. तर अशा पद्धतीने शेळी पालन आणि kukutpalan एकत्रित आपलं फार्म आहे. हे तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून सांगा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला कसं वाटलं. आणि हा व्हिडिओ आपल्या ज्यांना शेळी पालन करायचं एकदम साध्या शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पोहोच करा मित्रांनो. तर हे कसं वाटलं तुम्हाला शेळी पालन? चला भेटूया अशाच माहितीपर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.